नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्यदिनाच्या पुर्वसंध्येला साईबाबा दर्शना इंटरप्रायजेस आणि पत्रकार संघटनेच्या वतीनं फांगुळगव्हाणमधील मुलांना गणवेश वाटप. कल्याणमधील कांबा येथील साईबाबा दर्शना एंटरप्राइजेसचे मोहन शेठ, अनिल शेठ शेलार यांच्या पुढाकाराने आणि जनाधार निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय कांबळे यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील शेवटची ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या फांगुळगव्हाण जिल्हा परिषद शाळेतील आणि निरगुडपाडा शाळेतील मुलांना स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला गणवेशाचे वाटप पत्रकार संजय कांबळे यांच्या हस्ते व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. काही महिन्यापूर्वी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी माळशेज घाटात वसलेल्या आणि जिल्ह्यात शेवटची ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला भेट दिली होती. यावेळी त्यांनी फांगुळगव्हाण निरगुडपाडा येथील आदिवासी मुलांना गणवेश देण्यात येईल असं आश्वासन येथील सामाजिक कार्यकर्ते सुदाम भला, संतोष पारदी, पत्रकार किरण कारभळ यांना दिलं होतं. त्याची वचनपूर्ती करण्यासाठी ते आज फांगुळगव्हाण येथे जाऊन जिल्हा परिषद शाळेतील ऐंशी मुलांना तसेच निरगुडपाडा शाळेतील अठरा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, पाणी उकळून प्यावे, विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, गावात स्वच्छता ठेवावी, आपल्या देशातील आदर्श व्यक्तींना डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करावा व आपले नाव रोशन करावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजू भला, सदस्या मनीषा भला, तानाजी भला, समाजसेवक रवींद्र भला, मैदू भला, अंगणवाडी सेविका शालू भला, लालीबाई वाघ, पूजा प्रभू दरवडा, साखरवाडी शाळेच्या कोटकर मॅडम, राठोड सर, निरगुडपाडा शाळेच्या रेखा डुमरे मॅडम, उलवळे सर, ग्रामस्थ बाळू लचका, मयूर भला, कांताराम भला, बाळू लचका, मयूर भला, कैलास चिडा, भगवान भला, भास्कर लचका, पांडुरंग लचका, फांगुळगव्हाण जिल्हा परिषद शाळेचे गवांदे सर, पाटील मॅडम व पालक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे. धन्यवाद. आज फांगुळ गावाचे सर्व ग्रामस्थ, आमच्या सदस्या, उपसरपंच, माझे मित्र किरण कारवळ, त्याचप्रमाणे रवी, त्यांनी सगळे, मला आनंद होतोय. आज मी या तुमच्या गावामध्ये येऊन मुलांना काहीतरी छोटीशी भेट देतोय. मी काय तुमचं उपकार वगैरे करत नाही, कारण मी समाजाचं किंवा तुमच्या प्रती देणं लागतोय हे मी स्वतः मानतो आणि त्या दृष्टिकोनातून चांगल्या भावनेतून मी तुम्हाला इथे काहीतरी गिफ्ट देतोय.
हे आपले जे डोंबिवलीचे साईबाबा इंटरप्राइजेस आणि दर्शना इंटरप्रायजेस यांच्या माध्यमातून हे मी तुम्हाला मदत करतोय. त्यांचं देखील इथं नाव घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यांना याबद्दल मी धन्यवाद देतो.
सरांना सांगा त्यांचा आलता का?
कसं आहे, जेव्हा कोणीतरी आपल्याला काहीतरी देतं तेव्हा त्याची अपेक्षा असते की तुमच्याकडून त्यांना काहीतरी मिळावं. माझा स्वार्थ इतकाच आहे याच्यामध्ये, हे जे मी इथंपर्यंत एवढ्या लांब आलोय, तर तुम्ही जेव्हा तुमच्या गुरुजनांचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, तुमच्या गावाचं नाव हे कधी तुम्ही रोशन कराल, जेव्हा तुम्ही शिकून मोठे व्हाल, तुम्ही हुशार व्हाल. कोणी शाळा अजिबात चुकवायची नाही, सर्वांनी शाळेत यायचं आहे, बरोबर नाही?
इथं कार्यक्रमाला येणार आहे निरगुडपाड्याला बरं का. हां, इथला संपला का येणार आहे तुम्ही?
हे मिळाल्यानंतर तुम्ही शाळेला दांडी अजिबात मारायची नाही, कारण तुम्ही जर शिकलात तर मोठे व्हाल आणि मग इथे बसाल.
हो हो हो, बरं बरं.
जसं आम्ही आता इथे पुढे बसलोय तसं तुम्ही इथे बसाल. त्याच्यासाठी शिक्षणाशिवाय परिणा म्हणजे पर्याय नाही. आपले जे गुरुजन तुम्हाला सांगतील त्यांचं ऐकायचं, त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं. आश्वासन देतो. खरंच आता जेव्हा आम्ही फांगुळगव्हाणला वाटप करत होते, गव्हाणे सर आम्हाला बोलले किंवा निरगुड पाडत ना, तिथल्या लोकांची तक्रार आहे किंवा खास करून शिक्षकांची तक्रार आहे किंवा काही आलं की तिथं वाटप होतं, आमच्याकडे येत नाही. तर इथून पुढे तुम्हाला जर काही गरज लागली, जे गरज आवश्यकता आहे, म्हणजे दप्तर असेल किंवा काय जर मिळालं, आता दिसतंय मिळालेलं वगैरे, तर मी काय याच्यात माझं थोडंसं योगदान आहे, जे देणार आहे ते दुसरे आहे. इतर पत्रकारांना माझ्यामध्ये हा फरक आहे की मला समाजसेवेची आवड आहे, किरणला माहिती आहे माझं वगैरे, आणि माझं जिल्हा परिषदेचे जे आपले घुगे सर असतील ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांच्या प्रेरणेतून हे मी करतोय. आणि तुम्हाला देखील तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला विनंती पण करतो की आपण शाळा वगैरे अजिबात चुकवू नये, कारण शिवसर असे आहेत की कधीही विजिट करतात आणि त्याच्यामुळं आपण चांगलं काम करून देखील कुठेतरी थोडंसं गालबोट लागेल वगैरे, तर असं काही करू नये सर्वांना, कारण खूप छान छान मुलं आहेत, भले लहान जरी असलं, आणि ग्रामस्थांची खूप मोठी जबाबदारी आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला देखील काय अडचण आली तर आपले ग्रामपंचायत उपसरपंच इथे बसलेत, किरण आहे, मी आहे, माझा नंबर घ्या, किरणकडून घ्या. काही तुमच्या अडचण असली गावामधले, सामाजिक बोलतोय, वैयक्तिक नको, सामाजिक तुम्हाला जर काय पाहिजे असेल, काय शाळा दुरुस्त असेल, अंगणवाडी दुरुस्त असेल, शौचालय असेल, जी कामं होणार नसतील ते डायरेक्ट तुम्ही मला सांगितलं तर मी डायरेक्ट शिवनच्या माध्यमातून तुम्हाला लवकर होतील. भाऊसाहेब जर भाऊसाहेब आहे तर चांगले, पण समजा कामाच्या बाबतीतून त्यांना वेळ मिळत नसेल तरी मला सांगा, मी समर्थ आहे तुमच्या सर्वांचं काय असेल ते तुम्हाला दान देण्यासाठी किंवा हे करण्यासाठी वगैरे मदत करण्यासाठी, पण तुम्ही पण त्याच्या बदल्यात मला रिटर्न गिफ्ट चांगलं द्यायला पाहिजे. मला तुमच्याकडून एक एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या गावाचं, निरगुडपाडा गावाचं नाव हे तुमच्या ता मुरबाड तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये रोशन कसं होईल याचा विचार केला पाहिजे. शिष्यवृत्ती जर गेले होते तर त्या मुलांच्या बरोबर लादीवर खाली बसले, तिथे कसलंही त्यांना लाज किंवा शरम नाही, I S अधिकारी आहे वगैरे अजिबात काही नाही. सुदैवानं शिवसर आपल्याला चांगले लाभलेले आहे, त्याचा आपण सर्वांनी चांगला फायदा घ्यायला पाहिजे. आणि ग्रामस्थांना सांगतो, भरपूर शासकीय योजना आहेत, कृषीच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, तालुक्याच्या असतील, पशुसंवर्धनाच्या असतील, आणि आता शिवसरांची मला वाटते पंधरा ऑगस्ट लास्ट डेट, उपसरपंच लास्ट डेडलाईन होती, परंतु मला सकाळी त्यांनी मेसेज पाठवला एकतीस तारीख केलेली आहे, एकतीस ऑगस्ट. तर तुम्हाला पशुच्या काही योजना लाभ पाहिजे असतील तर एकतीस ऑगस्टपर्यंत या योजना भरा, त्याचा फायदा घ्या, शासकीय योजनांचा फायदा घ्या. सरकार तुमच्यापर्यंत येतंय आमच्या माध्यमातून किंवा इतरांच्या माध्यमातून, त्याचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्या आणि स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवा, कोणतंही व्यसन करू नका. आपल्या देशाचं नाव कसं मोठं होईल. आणि एक, दुसरा एक संदेश देतो, तुमचं गाव जरी स्वच्छ ठेवलं तरी ती देश सेवाच आहे. पाणी उकळून प्यायलं, तुम्ही स्वतः उकळून प्या, आपल्या आईवडिलांना प्यायला सांगा, ती देखील देश सेवाच आहे. खूप चांगली काम आहे, बरोबर. पुन्हा एक वेळ तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.